नमस्कार मित्रांनो, मी GANESH MANKAR, Infinity Spardha Pariksha Academy च्या एका नवीन व्हिडिओमध्ये तुम्हा सर्वांचे स्वागत आहे. तर मित्रांनो, Maharashtra State Power Generation Company, ज्याला आपण म्हणतो mahagenco, महानिर्मिती कंपनी, तर याच्यामध्ये वॅकन्सी आलेले आहेत आणि याच्यामध्ये ज्या उमेदवारांनी केमिस्ट्रीमध्ये त्यांचं शिक्षण केलं असेल तर केमिस्ट म्हणून त्यांना एक चांगली संधी जी आहे तर ते या कंपनीत मिळणार आहे. म्हणून तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत पूर्ण बघा आणि अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी Infinity Spardha Pariksha Academy च्या यूट्यूब चॅनेलला तुम्ही नक्की सबस्क्राईब करून ठेवा. बघूया पदाचं नाव काय आहे. पदाचं नाव आहे junior chemist, हे या पदाचं नाव आहे. याच्यासाठी वॅकन्सी किती आलेल्या आहेत तर 44 वॅकन्सी आलेल्या आहेत. किती? 44 वॅकन्सी आलेल्या आहेत. त्याच्यामध्ये लक्षात घ्या, SC साठी 10 जागा, ST साठी 1 जागा, VJ साठी कोणती जागा नाही, NTB साठी कोणती जागा नाही, NTC साठी 2 जागा, NTD साठी 1 जागा, SBC साठी 1 जागा, OBC साठी 6 जागा आहेत, SCBC साठी जे आहे 5 जागा आहेत, EWS साठी 5 जागा आहेत आणि ओपनच्या अशा 13 जागा आपल्याला इथं जे आहे तर ते इथं बघायला मिळतात. ओके, तर ह्या रिक्त जागा होत्या. पुढे शैक्षणिक पात्रता काय लागणार आहे बघा, कुठल्याही पद्धतीचा अनुभव लागणार नाही, हे एक महत्वाचं आहे, कारण की या ऍडमध्ये बाकीचे पण पद आहेत परंतु त्यांना 7 वर्ष 5 वर्ष असा काही एक्सपिरियन्स आहे तर तेच आपण इथं इन्क्लूड केलेलं नाही आहे. बघा, पे स्केल तुमचं काय राहणार आहे, 44,435 ते 1,23,120, तर हे तुमचं जे आहे तर ते पे स्केल आपल्याला इथं बघायला मिळणार आहे. लक्षात घ्या, या पे स्केल तुम्ही ग्रुप 3 मध्ये येतात, आता त्यांची मोजण्याची पद्धत थोडी वेगळी आहे. क्वालिफिकेशन, शैक्षणिक पात्रतामध्ये काय लागतं, बी किंवा BTech degree in chemical technology. Chemical टेक्नॉलॉजीमध्ये तुमचं बॅचलर ऑफ इंजिनिअरिंग किंवा बीटेक झालेलं असावं तर तुम्ही फॉर्म भरू शकता, किंवा तुमचं MSc केमिस्ट्रीमध्ये झालं पाहिजे, either organic, inorganic or environmental branch reputed युनिव्हर्सिटीमधून. Main काय आहे, MSc chemistry झालं पाहिजे. काय झालं पाहिजे? MSc chemistry झालं पाहिजे. पुढे BSc chemistry झालं पाहिजे, लक्षात घ्या, BSc chemistry from reputed organisation, university, institute, UGC मधून तुमचं BSc chemistry झालं पाहिजे. पुढे minimum 10% of seat out of advertisement for assistant chemist shall be fill in from MSc environmental chemistry branch. लक्षात ठेवा इथं की तुम्हाला BSc पाहिजे आहे तर मेन म्हणजे काय की तुमचं केमिस्ट्रीमध्ये एज्युकेशन जे आहे तर ते झालेलं पाहिजे. ही इथं महत्वाची अट इथे टाकलेली आहे. अनुभव हा कोणताच लागत नाही, म्हणजे झिरो एक्सपिरियन्स इथं लागणार आहे. ओके, पुढे Experience means post qualification experience, हा फार महत्वाची अट तिथं त्यांनी टाकलेली आहे. म्हणजेच काय की तुमचा जो एक्सपिरियन्स असतो तर तुमचं ते पदवी किंवा पदव्युत्तर शिक्षण पूर्ण झाल्यानंतरचा अनुभव इथं मोजला जाणार आहे. ही एक महत्वाची अट टाकण्यात आलेली आहे. नाहीतर फॉर एक्झाम्पल तुमचं शिक्षण 2020 मध्ये झालं आणि काही लोक 2019 पासूनचे सर्टिफिकेट दाखवतात तर ते इथं चालणार नाही किंवा तुमचा तो एक्सपिरियन्स जो आहे तर तो कन्सिडर केला जाणार नाही. हे एक महत्वाचं आहे. पुढे एक्सपिरियन्स सर्टिफिकेट जे असतं प्रायव्हेट कॉन्ट्रॅक्टरचं, प्रोपायटरचं, तर ते कन्सिडरच केलं जाणार नाही. लक्षात घ्या, जे कोणी स्टेट किंवा सेंट्रल गव्हर्नमेंटचं जे काही सर्टिफिकेट असेल तेच कन्सिडर केलं जाणार आहे. ही इथं महत्वाची अट आहे. आलं लक्षात तुम्हाला? पुढे वयोमर्यादा यांनी सांगितलेले junior chemist या पदासाठी 38 वर्ष ही मॅक्सिमम वयाची अट असणार आहे आणि महाजनको एम्प्लॉईसाठी जे आहे तर ते 57 वर्ष वयाची अट जी आहे तर ती इथं त्यांनी घालून दिलेले जे महाजनकोंचे एम्प्लॉय असतील. तसेच upper age limit is relax for 5 years candidate applying against EWS and reserve category, म्हणजे SC, ST, OBC, SEBC, EWS यांना 5 वर्षांची सूट आहे इथं देण्यात आलेली आहे. हे इथं लक्षात घ्या. पुढे परीक्षा शुल्क ज्युनियर केमिस्टसाठी लक्षात घ्या, जर कोणी ओपन कॅटेगरीमधून करणार असेल तर त्याला 590 रुपये एवढा शुल्क लागणार आहे आणि जर कोणी याच्यामधनं करणार आहे तर 390 रुपये शुल्क जो आहे तर तो इथं त्यांना लागणार आहे. जे उमेदवार एक्स सर्व्हिसमॅन असतील किंवा दिव्यांग असतील त्यांना कोणत्याही पद्धतीचं परीक्षा शुल्क इथं लागणार नाही, हे पण त्यांनी तिथं सांगितलेलं आहे. बघा, ऑनलाईन फॉर्म तुम्ही 12 फेब्रुवारी पासून भरू शकतात आणि 12 मार्च पर्यंत हे फॉर्म जे आहे तर ते तुम्ही भरू शकतात. या महत्वाच्या तारखा ज्या आहेत तर ते इथं आलेल्या आहेत. तुमच्या निवड प्रक्रियेसाठी एक ऑनलाईन टेस्ट घेतली जाणार आहे आणि त्याच्यानंतर डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन होईल आणि तुमचं सिलेक्शन होईल. ऑनलाईन टेस्ट कशा पद्धतीने होईल, कोणकोणते प्रश्न असतील याच्याविषयी माहिती त्यांनी अजूनही दिलेली नाही. ही माहिती तुम्हाला आपल्या या चॅनलवर मिळणार आहे, म्हणून तुम्ही या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. हे आपलं Infinity Spardha Pariksha Academyचं YouTube channel आहे, याला सबस्क्राईब करून ठेवा. भेटूया आता आपण पुढील व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र, धन्यवाद.